पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पाबळ हे गाव दुष्काळाच्या खाईत मोठ्या प्रमाणावर होरपळत आहे. विदर्भ मराठवाड्यातील गावांसारखी या गावाची अवस्था झाली असून सध्या या ठिकाणी सहा टँकरना पाणी पुरवठा सुरू आहे. मात्र ते टँकर अपुरे पडत असून या ठिकाणी खाजगी टँकरना पाणी विकत घेणाऱ्यांची संख्या मोठी आहे.
सरकारी सहा टँकरनं पाणी वाड्या वस्त्यांवर पुरवण्याचा प्रयत्न केला जात असला तरी देखील नियोजनाअभावी अनेक कुटुंब वंचित राहत होती. त्यामुळे खासदार आढळराव पाटील यांनी गटविकास अधिकारी शिरूर यांच्या समवेत ग्रामस्थांची बैठक घेऊन लोकसंख्येच्या प्रमाणात पाणी वाटप करण्याचं नियोजन केलं. त्यानुसार टँकरची संख्या आणि टँकरच्या फेऱ्या वाढवण्यात आल्या. मात्र पुढील नियोजन ग्रामपंचायतीच्या हाती असून अंमलबजावणी योग्य रीतीनं झाली तरच सोयीस्कर होणार आहे. पुढील काही दिवसांनी अजून तीव्र पाणी आणि चारा टंचाई जाणवणार आहे. जनावरांच्या पाण्याचा प्रशासनानं अजून विचार केलाच नसल्याचं दिसून येतंय. याबाबत नागरिकांमध्ये नाराजी दिसून येतेय. तसेच या भागाला कायमस्वरूपी डिंभे अथवा अन्य कालव्याचं पाणी मिळावं अशी नागरिकांनी यावेळी मागणी केली असता यावर चर्चा चालू असल्याचं खासदार आढळराव पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
गावाला आज सहा टा टँकरचा पुरवठा होतोय. सहा टँकरच्या माध्यमातून त्या टँकरचं नियोजन सरपंच, त्याचप्रमाणे ग्रामसेवक आणि तलाठी ह्या तिघांनी मिळून पाण्याची खेप आणि कुठली फेरी कुठल्या गावा कुठल्या वाडी वस्तीवर कुठल्या दिवशी वार वाईस दिवसावाईस नियोजन ह्या तिघांनी बसून करावं. आणि त्यामध्ये मी स्पष्ट सांगितलंय की ह्या तिघांच्या व्यतिरिक्त नियोजनामध्ये उद्या मतदारसंघाच्या खासदारांनी जरी सांगितलं तरी ऐकायचं नाही.
तीन हजार आठशे सत्तावन्न आहे आणि त्या ठिकाणी एका टँकरच्या दोन खेपा आहे. म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणात सध्या तिथं टँकरच्या खेपा कमी होत आहेत. तर आपण मी सकाळी प्रांत साहेबांशी बोललेलो आहे, माननीय खासदार साहेब सुद्धा प्रांत साहेबांशी बोललेले आहेत. पुढील दोन तीन दिवसामध्ये गावठाणासाठी एक टँकर आणि मंजूर करून तो सदर टँकर गावठाणासाठी आपल्याला वापरता येईल.
प्रतिनिधी Baba Inamdar, N T V news Marathi, Pabal, Pune.